विद्यार्थी मित्रांनो, काय, कुठे, कधी हा मंत्र तुम्हाला माहिती आहे का? या मंत्राने तुम्ही इंग्रजीतलं कितीही मोठं वाक्य ट्रान्सलेट करू शकता. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून कुठलंही वाक्य कसं लिहायचं किंवा मोठं वाक्य कसं लिहिलं जातं हे कळणार आहे. आणि हा जो काय, कुठे, कधी हा जो मंत्र आहे, हा तुम्हाला समजला तर तुम्ही कुठलंही मराठी वाक्य इझिली ट्रान्सलेट करू शकता. सो बघा, जनरली तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला जोडी लिहायची आणि त्याच्यानंतर हा मंत्र वापरायचा, काय, कुठे, कधी. आता तुम्ही म्हणणार, सर, हा मंत्र काम कसा करतो? बरोबर, त्याच्यासाठी मी काही वाक्य घेतलेली आहेत. सो बघूया. मी 2018मध्ये कार विकली. सो बऱ्याच मुलांचं काय होतं, कन्फ्युजन होतं, सुरुवात कशी करायची, काय लिहायचं, बरोबर. सो लक्षात घ्या, कुठलंही वाक्य जेव्हा असतं तेव्हा त्या वाक्यामध्ये एक सब्जेक्ट असतो आणि सब्जेक्ट काहीतरी कृती करत असतो, बरोबर. जर ते वाक्य ॲक्टिव्हचं असेल तर. आपण ही सगळी वाक्य ॲक्टिव्हची घेतलेली आहेत. सो हे तुम्ही कसं काय ओळखणार की सब्जेक्ट कोण आहे आणि तो काय कृती करतोय? सो सिम्पली तुम्हाला जो शेवटचा शब्द दिसतोय की नाही, विकली, ही क्रिया आहे. आता विकणारा कोणीतरी असणार नाही या वाक्यामध्ये. येस, मी. सो मी विकली ही झाली तुमची जोडी. सो सिम्पली तुम्हाला मी विकली हे जोडी म्हणून तुम्हाला लिहायचं आहे. जसं की I sold. विकण्याला काय म्हणतो आपण? सेल. पण ही लची भाषा आहे आणि लच्या भाषेत तुम्हाला सेलचं सेकंड फॉर्म यूज करावा लागणार. ही झाली तुमची जोडी, I sold. इथे तुम्ही 99% वाक्य ग्रॅमॅटिकली परफेक्ट केलेलं आहे. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तर इथे उरलेले शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. पण प्रॉब्लेम मुलांचा हाच होतो की सर, आता उरलेले जे शब्द आहेत 2018मध्ये कार, तर नेमका कुठला शब्द लिहायचा हे कळत नाही. त्याच्यासाठी तुम्ही ही जी क्रिया आहे विकणे, तिला काय, कुठे, कधी हे मंत्र विचारायचं. जसं की तुम्ही पहिल्यांदा विकलीला विचारा, काय विकली. कायचं जर तुम्हाला याच्यात उत्तर मिळालं तर तो असेल तुमचा पहिला शब्द. जसं आता तुम्हाला उत्तर मिळतंय का, काय विकली? कार विकली. सो तुम्हाला लिहायचं आहे अ कार. सो तुम्हाला कायचं उत्तर मिळालं. त्याच्यानंतर कुठे विकली, तुम्हाला याच्यात कुठे विकलीचं उत्तर मिळतंय का? नाशिकमध्ये विकली, मुंबईमध्ये विकली, नो. लक्षात आलं? त्याच्यानंतर तुम्हाला विचारायचं आहे कधी विकली, शेवटचा प्रश्न, 2018मध्ये. सो इन 2018. अशा तऱ्हेने तुम्ही कुठलंही वाक्य फॉर्म करू शकताय. सो दुसरं वाक्य बघा, आम्ही श्री पवारांना आमंत्रण पाठवलं. आता मला सांगा याच्यामध्ये जोडी काय? तर तुम्ही लगेच म्हणणार पाठवलं, आणि पाठवलं कोणी, पाठवण्याची क्रिया करतोय कोण? आम्ही. सो आम्हीला म्हणतो आपण वी आणि पाठवण्याला आपण म्हणतो सेंट. सेंड हे फर्स्ट फॉर्म आहे, पण लची भाषा वापरताना नेहमी सेंडचं आपल्याला सेकंड फॉर्म यूज करावं लागणार, सेंट. सो we Saint. आत्ता तुम्हाला इथे काय, आता इथे एक गोष्ट आहे लक्षात घ्या, काय किंवा कोणाला म्हणजे जर याच्यामध्ये कुठल्या व्यक्तीला असा उल्लेख असेल तर काय आणि कोणाला हे तुम्ही कसंही लिहू शकता पुढे मागे. जसं की आता तुम्ही we send काय, तर तुम्ही म्हणणार काय पाठवलं, आमंत्रण पाठवलं. सो तुम्ही म्हणणार ॲन इन्व्हिटेशन. आणि मग कोणाला पाठवलं, श्री पवारांना, टू मिस्टर पवार. ओके, हेच वाक्य तुम्ही उलटं पण करू शकला असतात. We send, आम्ही पाठवलं, मिस्टर पवार अन इन्व्हिटेशन. पण ऐकायला हे जास्त बेटर वाटतं की we sent an invitation to Mister Pawar. मी एक महिन्यानंतर तुमचे पैसे परत करीन. आता याच्यामध्ये मला सांगा क्रिया कोणती आहे, तर तुम्ही म्हणणार करीन. काही जण म्हणतील करीन, नो, परत करणे ही एक इंग्रजीमध्ये क्रिया आहे. करीन वगैरे असं काही क्रिया नाही आहे. परत करण्याला आपल्यामध्ये रिटर्न, इंग्रजीमध्ये शब्द आहे रिटर्न. सो बरीच मुलं काय करतात, फक्त एक शब्द दिसला की त्याला क्रियापद समजतात. परत करीन म्हणजे रिटर्न, आणि परत करणारा कोण आहे, मी. सो तुमची जोडी काय झाली, आय. तुम्ही म्हणा रिटर्न, नो. आता परत करीन हे भविष्यातलं वाक्य आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला जोडीच्या मध्ये विल टाकायचं आहे. सो I will return, ही झाली तुमची जोडी, I will return. Okay, आता तुम्हाला उरलेले शब्द लिहायचे आहेत. सो सिम्पली तुम्हाला तेच रिटर्नला विचारायचं, मी परत काय करीन, काय. सो कायचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल एक महिन्यानंतर का तुमचे पैसे, तुम्ही म्हणणार तुमचे पैसे. So your money, I will return your money. कुठेचं उत्तर ह्याच्यात आहे का, कुठे, नो. कधी, एक महिन्यानंतर, आफ्टर वन मंथ. लक्षात आलं? So simple. तू ही रूम 2 महिन्यासाठी वापरू शकतोस. ओके, शकतोस असं म्हणूया चला आपण. आता याच्यामध्ये कुठली क्रिया तुम्हाला दिसते? आता काय जर म्हणजे शकतोस, शकतो ही क्रिया नाही, वापरणे ही क्रिया आहे, लक्षात घ्या. आणि वापरणारा कोण आहे, तू. मग तुम्ही म्हणणार शकतोस काय, हा मॉडेल आहे. जसं इथे विल होतं की नाही, तसं इथे शकतो आहे. सो you can use ही झाली तुमची जोडी, you can use. आत्ता काय, you can use, तू वापरू शकतोस. वापरण्याला विचारा काय, तुम्हाला उत्तर मिळेल ही रूम, ही रूम वापरू शकतो. So this room, राईट? आणि कधी वापरू शकतोस? टायमिंग 2 महिन्यासाठी. सो जेव्हा तुम्हाला कधीही ड्युरेशन सांगायचं आहे, फॉर शब्दाचा वापर करायचा आहे, फॉर 2 मंथ्स. सिम्पल. तिने बँकेत 5 वर्षापूर्वी 10 लाख डिपॉझिट केले. आता मला सांगा, याच्यात क्रिया कोणती आहे? आता इथे पुन्हा म्हणू नका केले, कारण डिपॉझिट हा एक क्रिया आहे. डिपॉझिट करणे ही एक एकत्र क्रिया आहे आणि डिपॉझिट करणारी कोण आहे? ती. सो तुमचं वाक्य काय झालं? शी, आणि डिपॉझिट करणे हाच इंग्रजी शब्द आहे. सो डिपॉझिटेड, शी डिपॉझिटेड ही झाली तुमची जोडी, शी डिपॉझिटेड. आता जे काही उरलेले शब्द आहेत, काय, कुठे, कधी या क्रमाने सांगा. शी डिपॉझिटेड काय? बँकेत 5 वर्षापूर्वी की 10 लाख? तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल 10 लाख. So 10 lakh. So she deposited 10 lakhs. कुठे? तुम्ही म्हणणार बँकेत, इन the bank किंवा इन अ बँक. कधी? 5 वर्षापूर्वी, बिफोर 5 इयर्स. सो खूप सोप्या पद्धतीने तुम्ही कुठलंही वाक्य, कितीही लांबलचक वाक्य इझिली लिहू शकता, जर काय, कुठे, कधी हा मंत्र तुम्हाला लक्षात आला असेल. आणि हा मंत्र जर तुम्हाला आवडला असेल तर लाईकचं बटन डेफिनेटली दाबा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.